हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर दिवाळीचे दिवस चालू आहे आणि मला दिवाळी खूप जास्त आवडती. कारण त्याच्या मागं कारण आहे की सगळीकडे बघा ना, सगळीकडे लाईटिंग, सगळ्यांच्या घरासमोर रांगोळी, मस्त रात्री सगळे नवीन नवीन कपडे घालून फटाके वगैरे फोडतात. किती मस्त वातावरण असतं सगळीकडे. म्हणजे दिवाळी म्हटलं ना, माझा फेवरेट सण आहे दिवाळी. आणि सगळ्यांच्या घरी फराळाचा वास मस्त खमंग सुटलेला असतो. तर हे दिवस खूपच भारी असतात. तर तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे आनंद केवढा असतो दिवाळी म्हटल्यावरती. तर चला, सकाळची सगळी कामं करून झाली होती. सकाळची कामं काही नाही घेतली ब्लॉगमध्ये. सगळ्यांचा नाश्ता झाला, सगळ्यांचं जेवण झालं सकाळचं. आणि आता किचन वगैरे सगळं मी क्लीन केला होता, भांडी वगैरे घासली होती. तर म्हटलं भांडी वगैरे लावून घ्यावी. 2 वाजले ते आणि मी 2 वाजता आली आहे किचनमध्ये परत, कारण प्रतीकने आणलं होतं चिकन. तर आज मी मस्त असा ड्रेस घातलाय. मी म्हटलं दिवाळीमध्ये जरा 3-4 दिवस नवीन नवीन ड्रेस घालून टाकावे. असं तर घालणं होत नाही, सण वगैरे असला तरच आपण मोस्टली नवीन कपडे वगैरे घालतो, बरोबर ना? म्हणून चला आता भांडी वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर मी रात्रीचा स्वयंपाक पण आत्ताच करणार आहे, कारण की आज आम्हाला करायची चकली. आणि तुम्हाला माहिती आहे चकली बनवताना किती लोड येतो, <laughs> म्हणजे पूर्ण गॅस पण त्यालाच लागतो. सिलेंडर नेला होता आमच्या डेअरीमध्ये, पप्पाने दिला होता आम्हाला सिलेंडर आणि प्रतीकने आणलं होतं मग चिकन. आज चिकनची भाजी बनवणार आणि रात्री भाकरी आणि भात बनवणार. भाकरी आणि भाताला एवढा वेळ नाही लागत, पण भाजी वगैरे असली की कसं लय वेळ लागतो स्वयंपाक बनवायला. त्याच्यामुळे भाज्या दोन्ही पण आत्ता, म्हणजे सुक्कं पातळ चिकन आत्ताच करून ठेवणार, रात्री फक्त भाज्या, <clears throat> रात्री फक्त भाकर आणि भात बनवणार. चिकन बिकन सगळं धुवून घेते मस्त, चिकन मॅरिनेट पण करायला ठेवते. प्रतीक गेलाय मार्केटिंगला आणि आता निवांत चाललंय माझं काम. त्याच्यानंतर प्रतीक आलेला आहे गाईज. थंड झालं ना ते पाणी?
हम्म.
मस्त आहे ना? मला पण दे थोडंसं प्यायला, तुझं पिऊन झाल्यावर. आणि ऐक ना, मला लिंबू आणून देशील का? ऊन एवढं आहे ना बाहेर की मला याने फोन करून सांगितलं फ्रीजमध्ये पाणी ठेव, पाणी.
सगळं हे काय करते? हे काय काढलं वेगळं?
एवढं सुकं बनवतो, एवढं पातळ बनवतो.
सांगितलं मी पूर्ण, मला ठीक पाहिजे काल म्हणून.
तू गप्प बस.
ठीक कालवण पाहिजे, नाही तर मी खाणार नाही चिकन.
थिकच असणार आहे कालवण बाबा, तुला आवडतं म्हणून सुकं करतीये.
मला ठीक पाहिजे आज पण.
हो थिकच ना मग. ऐक ना, हा लय नको बोलू आणि 2 लिंबू घेऊन ये.
ते कालवण नुसतं पाणी पाणी दिसलं ना मी खाणारच नाही मग कालवण. मग कालवण करते ते पातळ, भातात टाकलं की नुसतं पाणी पाणी दिसतं, तसं नाही दिसलं पाहिजे.
आई कसली नावं ठेवतो रे माझ्या.
सांगतोय मी ह्या वेळेस.
बरं ठीक आहे, मग हे सगळं वाटून वाटून ठेवते, मम्मीला टाक फोडणी द्यायला.
अरे ह्या वेळेस तसं नको म्हणतोय मी, म्हणून म्हणतोय एकत्र बनव. कमी पडत असेल तू कमी पडती म्हणून तू पाणी असं टाकते ना, कमी पडलं बाबा दुसऱ्या दिवशी प्रत्येकाला उरलं पाहिजे म्हणून जास्त करावं असं तू म्हणते ना, म्हणून म्हणतोय ठीक बनव.
ऐक ना, 2 लिंबू आण आणि लवकर ये.
मी नाही आणार कुठं काय आणायला.
अरे इथंच भैयाकडं, प्लीज आण ना. गाईज मी आता जेवायला आलीवरती चिकन आणलंय, सुक्कवालं, पातळ नाही आणलं. हे अळणी पाणी चपाती आणि सुकट. हे बघा टाइम बघा किती झाला दुपारचा आणि मी आत्ता जेवतीये.
किती वाजले?
या गाईज जेवायला.
किती वाजले? सांग किती आहेत?
तुला दाखवू का मग विदाऊट टी शर्टचा?
किती वाजले? किती वाजले? किती वाजले?
नाही असं नाही सांगणार. या गाईज जेवायला या.
गाईच तुला कसं कळत नाही.
गाईज जेवायला या, मला घड्याळ नाही म्हणजे कळतं गाईज, हा असंच बोलतो.
हा, किती वाजले? किती मिनिट आले?
बरं जेवायला मला खूप जास्त भूक लागली, मी आणि आता दमली आहे, जेवते पण बोलू आपण.
तर का बघा आमची पायल, तुमची पायल रांगोळी काढतीये. पायल ही रांगोळी तिची काढून दाखवली का ही?
नाही
हे बघा ती छान असं रंगरंगोटी केलेली आहे आणि इथं पंते लागलेत. आणि आज आम्ही लाईटिंग लावली, तुम्हाला दाखवतो लाईटिंग सोबत सोबत
लाइटिंग आणि तिथं तिथं काय केलं ते पण दाखव माग.
सगळं दाखवतो. एक मिनिट थांबा. हे बघा, काल लाईटिंग नव्हती, आज लाईटिंग लावली. आकाशकंदील पण लावलं छोटे छोटे आणि इकडे पण लावले. बघा कधी दिसतंय आमचं घर आणि कशी दिसते कांबळे. अरे का असं दिसतंय व्लॉगमध्ये बघ. काय रे मिस लावून तू व्लॉगमध्ये काय चाललं तुझं?
रंगोली काढणी है अभी. और ते जे कचरा केलाय ना त्याचा ते उचल.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
मी आत्ताच झाडू मारलाय, 2 वेळा मारलाय, 2 वेळा.
आत्ताच नाही उचलणार मी, आत्ताच नाही उचलणार मी, नाही उचलणार.
आत्ता लगेच कचरा उचल, कचरा उचलावा लागेल, उचलावा लागेल,
बोल पुढं. नाही उचलणार. पुढं
उचलावा लागल.
नाही उचलणार.
चहा भेटणार नाही.
तर कुठे गेला कचरा? उचलून दे बाबा.
चहासाठी काय काय करतोय बघा बाबा, काय करायचं.
हेच टाकलं, जाऊन दे, चल.
हे कचरा पण असंच, ही कचरेवालीच आहे, कचरा उचलते दिवसभर.
येस, आज कचऱ्यावाली सुट्टी होती ना रविवारची, मग तुला सांगितलं काम काय काय करतात म्हणजे काय चाललंय. हे बघा आपलं दूध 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 तुम्हाला दाखवतो आमची दुधाची दुधाची मज्जा मज्जा कसं आहे. ऐ पाण्याला जाते साई घेऊन येते. आता गेलो मी शिव्या खाणार. इथं चहा ठेवलाय, इथं थोडं दूध शिल्लक होतं ते ठेवलंय, इथं दही ठेवलंय. दही असं का ठेवलं? दही खराब होईल ते दही असं ठेवल्यावर. आज काय दही ठेवलंयस? हिने मिशी लावली, ही काय बोलणार नाही आता, मीच बोलतो. चला आता भेटूया. काय केस दिसतात, काय केसाची कटिंग नीट नाही झाली काय माझी. चला भेटूया आता. चला इकडून भेटूया आपण थोड्या वेळानंतर. हे बघा, पायल चकली करून चाललेलं आहे. चकली करायचं काम चालू आहे. पायलची रांगोळी वगैरे करून झालेली आहे. आता पाय दाखवली का मगाशीच?
रांगोळी दाखव जरा माझी. आता बघ किती छान मी दिवे बिवे लावलेत त्यात मस्त.
हे बघा.
दिवी लावली त्यात दिवी.
मम्मीवरून, मम्मीवर तळणार, पायल खाली चकली करून देणार.
जमले आज पाहायला ते.
हे बघा.
जसा सण चालू झालाय, काय म्हणतात वासुबारस, तेव्हापासून रांगोळी, लाइटिंग, घरातलं काम, स्वयंपाक.
रांगोळीच काढते.
इथं बघा,
हा.
इकडे बघा.
तुमच्यापेक्षा चांगली केली.
ओ कांबळेबाई.
ए, तुझ्यामुळे माझी चकली बिघडायला लागली तिकडं.
अरे मी काय म्हणतोय, ते सरळ रेष काढ ना, ते तुकडे तुकडे करून कसले गोलचं एवढा आट्टाच कशाला पाहिजे?
ए, असं नसतंय. ह्यातून काय पडायला लागलंय? पावला चकली दिसती.
चकलीला प्रेशर आलं त्या.
बघ की.
<laughs> ती बाहेर यायला लागली.
बाहेर येते, बाहेर चकली त्याच्यातून मम्मी. मागच्या वर्षी पण मी अशी चकली.
हे बघा गाईच, हे बघा, हे बघा.
भरपूर गरम होतोय. एकदा चकली झाली ना.
कसं आहे, कसं आहे बघा. हे काय म्हणजे ह्याला काय म्हणतात, चकली काढते त्या सोऱ्याला सोऱ्याच म्हणतात ना त्याला? काय दम निघा ना.
त्याला प्रेशर आलाय, त्याला जुलाब व्हायला लागले काही.
हा म्हणच तो बघ. हळूहळू. अहो परत गेली सरळ. सापशिडी तू म्हणते तसं करून गोल गोल करते का? डायरेक्ट उभे उभे नाक टाक ना डायरेक्ट.
अरे, मी मागच्या वर्षी पण तसेच केलते.
मात्र रात्री 12 वाजतील त्याला.
नाही.
मग मी थांबली वरती वाट बघत.
मम्मीला भरपूर चकले आहेत वरती.
कधी?
काय माहिती का, चकली झाली ना व्यवस्थित की मग सगळे पदार्थ व्यवस्थित होतात.
हां. हम्म.
हा.
तर हे बघा आपली चकली दाखवते मी. आपली चकली खुसखुशीत आणि खुसखुशीत. तर ती खुसखुशीत झाली, असा चुरा झाला आणि मध्ये असा हे आलं की चकली आपली मस्त बनते.
हम्म.
तर पहिले थोडीशी आळणी बनली होती, परत मीठ टाकलं मग. पण खायची मात्र काही इच्छा होत नाही आता सध्या. करताना टेस्ट काय अजिबात अजिबात आवडत नाही की टेस्ट घ्यावी आणि खावी अशी इच्छाच होत नाही.
वासामुळं. कशामुळं?
करून करून वासामुळं पण करायची एक आस लागलेली असते, कधी होते कधी होते एवढं.
वासामुळं.
तर पायाने सकाळी चिकन बनवले, आता तिला भात भाकरी बनवायचे.
येस, पहिल्या पाठच. हा ना, परत वरती जाऊन परत एडिटिंगला कर बसायचे पायल.
खूप जमायला लागली पोरगी.
खूप काम करते बिचारी पायल.
लय काम आहे,
इकडे बघ एकदा, रडून दाखव.
लय काम आहे. नाही रडणार मी, नाही रडणार यातली नाही मी रडवणाऱ्यातली आहे.
You are strong girl. You are. पाचच डायलॉग मारायचं आम्हाला तर जमतच नाही त्याशिवाय.
मी रडत नाही, मी रडवते.
हां, पाचच डायलॉग मारायशिवाय काय जमतच नाही आम्हाला.
आमच्या चकल्या आता होत चालल्यात. हे बघा, दिसतंय का? मस्तपैकी चकल्या करतोय मम्मी आणि मी. मम्मीने लावली मिसरी.
नाही लावली मिसरी, एक गाणं फुटला त्यामुळे फिसकला,
नाही लावली? अरे देवा, काय नाही, राहून द्या, आपणच खाणार आहे ना.
जास्त गर्दी झाली त्यामुळं.
आम्हीच खाणार आहे, त्यात काय एवढं. कसे पण झाले तर खायचे, पण आपले चांगलेच होतात, बरोबर ना?
तू खाऊन बघितलं का मीठ बीठ काय व्यवस्थित आहे का सगळं?
हो, आता बरोबर आहे, छान आहे. या चकली करायला आणि खायला या. करायला नका येऊ, खायला या डायरेक्ट. खायला या, खायला या.
कधी येताय तुम्ही आमच्या घरी?
मम्मी चिकन खाते, कसं झालंय?
सांगा, चांगली झाली का भाजी?
भाजी छान झाली.
ती वाली नाही म्हणलं, ही पण सांगा.
ती खाल्ली नाही अजून.
सांगा खाऊन मग, आता लगेच खावा. ती खावा आता, ही खावा.
जर जेवण घे करून.
ही खावा ना, ही खावा, ही भाकरी सोबत. हा, ही वाली.
कशी पोरगी आहे, मला जेवायला बसवले सगळ्यांच्या आजूबाजूला, अजून कोणच जेवलं नाही.
मग काय झालं, दमलोय आपण सगळे आज. काम आपल्याला भरपूर आहे. दिवाळीला सगळ्यांच्या घरी असंच असतं मम्मी.
या जेवण करायला.
झाला रस्सा छान?
जेवते बघा, आता वाजले 11.
टाइम बघा किती झालाय.
टाइम बघा किती झालाय. आणि आता जेवायची इच्छा नाहीये, पण झोपून लागणार नाही जेवल्याशिवाय, म्हणून जेवते.
आणि कसं आहे, आता स्वयंपाक केला आहे तर तुम्ही नाही जेवले तर बघा मग, म्हणून जेवा आता.
तिने वाढणार नाही तर मी झोपणारच होते आता.
कसं झालंय तर रस्सा चांगला झालाय ना?
चांगलं झालं.
अजून भात अजून घ्या.
घे, तू पण घे जेवून, त्याला उशीर होत असेल तर.
तर गाईज, प्रतीकचं पप्पाचं अजून काम चालू आहे डेअरीमध्ये, कारण आता खूप लोड आहे कामाचा. म्हणजे कामाचा लोड नाही आहे, पण आता रात्र झाली ना, तर ते एका कस्टमरला हे पाहिजे होतं, काय म्हणतात मम्मी, विसरले मी त्याला, लोणी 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 पाहिजे होतं. तर मग ते आता इमर्जन्सीमध्ये लोणी काढतात ते आणि ताक बनवतात ते. मग ते आता 11 वाजले ते आम्हाला आज जेवायला. पप्पा, मी आणि प्रतीक नंतर जेवल. बघू, मी पण आत्ताच जेवल, कारण नंतर मग खूप जड जड होईल पोट.
जेवण जात नाही.
हां, मग आता जेवते मी पण मम्मीसोबत बसून. मम्मीनी चकल्याचं उरकलं आहे. इथं बघा चकल्या आमच्या, हे बघा एवढ्या चकल्या झाल्यात. बास, एवढ्या भरपूर आहे आम्हाला, कारण की जास्त कोण खात नाही. किचन झाला आता क्लीन बाबा एकदाचा. हे तेल आहे, हे पण तर मी ठेवल्यात काढून, आता ह्या ठेवणार मी डायरेक्ट तिकडं. बरं रात्रभर राहिलं तरी काही हरकत नाही. भाजी बघा माझी, मस्त चिकनची भाजी. आता मी पण घेते जेवायला आणि मम्मी आणि मी दोघंच जेवतो. मंडळी, दिवाळीची वेळ आमची अशी चालली आहे ना, तुम्हाला मी काय सांगू. आमच्या माझी आणि मम्मीची अक्षरशः कंबर ताटली आहे, उभं राहून राहून दुखतीये. आणि असं वाटतंय झंडूबाम पाहिजे, पण झंडूबाम नाही आता घरात. सकाळी मी माझ्या पायाला कमरेला झंडूबाम लावणार आहे. आता तर मी अशी झोपतीये. आणि आता मला, आम्ही आज TV पण चालू नाही केलं आहे बघा तुम्ही, 12 वाजलेले हे बघा, TV सुद्धा चालू नाही केलं आहे, कारण आम्ही खूप दमलो आहे. प्रतीक पण आत्ताच आला डेअरीतून काम करून, मग त्यांना जेवायला वाढलं. पप्पा आणि प्रतीक पण जेवले, कारण मी आणि मम्मी पहिलंच जेवलो होतो, त्याच्यामुळं त्यांचं राहिलं होतं जेवण. तर असा होता आमचा आजचा दिवस. भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.